नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव आहे प्रीती पाटील जगधणे आणि मी तुमच्या समोर सादर करत आहे आजच्या 31 जुलै या पेपरचं News Analysis. सर्वाधिक मात्रा मिळालेल्या उत्तर प्रदेशात मात्र ढिलाई झालेली आहे. आता मागणीपेक्षा पुरवठा कमी असतानाही महाराष्ट्राने कोरोनाची एकही लस मात्रा वाया न घालवता पुरेपूर वापर केल्याचं स्पष्ट झालंय. याच्या विरोधात सर्वाधिक मात्रा असलेल्या उत्तर प्रदेशात काय ढिलाई झालेली आहे की मात्रा जे आहेत लसीच्या कुपी त्या वाया गेलेल्या आहेत. आता लसीच्या कुपी उघडल्यावर तिचा वापर वेळेत न केल्यानंतर त्या उरलेल्या लसा वायात जातात आणि 8 राज्याने जवळजवळ 2,49,000 मात्रा वाया घालवल्या आहेत. यात सर्वाधिक बिहारने जास्त वाया घालवल्या आहेत. त्याच्यानंतर जम्मू काश्मीर, त्रिपुरा, दिल्ली, उत्तर प्रदेश, मणिपूर, मेघालय यांचा देखील समावेश आहे. आता याच्यामध्ये काय मेजर रिझन आहे तर तुमची लिटरसी की अवेअरनेस पण एक मेजर मुद्दा आहे की बऱ्याच जणांनी काय केलेलं आहे की स्पेक्युलेशन्स केलेले आहेत लसीबद्दल, त्याच्यामुळे आणि अवेअरनेस नसल्यामुळे लोकांना योग्य ठिकाणी लसीची मात्रा भेटत नाहीये, हे पण बरोबर आहे. आणि स्पेक्युलेशन्स कसे की लस घेतल्याने हे होतं ते होतं, जे स्पेक्युलेशन्स आहेत त्याच्यामुळे वेळेत लस मात्रा लोकांनी घेतलेली नाही आपल्याला दिसतंय. दुसरी आपली इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे की शेकापेचे ज्येष्ठ नेते गणपतराव देशमुख यांचं निधन झालेलं आहे. देशात सर्वाधिक वेळा विधानसभेवर निवडून येण्याचा उच्चांक नोंदवणारे शेकापाचे ज्येष्ठ नेते गणपतराव देशमुख यांचं खाजगी रुग्णालयात निधन झालं. नेक्स्ट इम्पॉर्टंट आहे लेवलिनामुळे दुसऱ्या पदकाची खात्री. टोकियो ऑलिम्पिकमध्ये आसामची जी बॉक्सिंगपटू आहे लेवलिना, तिने 69 किलो मध्ये जे वेट असते ते शुक्रवारी भारताला मीराबाई चानू नंतर दुसऱ्या पदकाची तिने खात्री दिली. माजी विश्वविजेता चायनीज चेपांच्या निंग शिंग चेना नमून तिने उपांत्य फेरीत गाठली आणि 23 वर्षीय लिवण्यानी चेनला 4-1 ने फटकार बसवलेली आपल्याला दिसते. नेक्स्ट आपली इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे की पेगासस सॉफ्टवेअरचा आपल्याला मुद्दा माहितच आहे आणि आपण खूप दिवसापासून हा डिस्कस करत आहोत. तर इस्रायलमध्ये NSOच्या कार्यालयाची झाडाझडती झालेली आहे आणि पेगासस पाळत प्रकरणामध्ये इस्रायल सरकारने चौकशी सुरू केलेली आहे. NSO समूहाच्या कार्यालयाची अधिकाऱ्याकडून तपासणी केली जात आहे. या कंपनीच्या स्पायवेअर अनेक देशाच्या सरकारने गैरवापर केल्याचा आरोप देखील होत असून जगावर हे पडसाद उमटत आहे. फ्रान्सचे अध्यक्ष मॅक्रो यांनी पेगाससवर पाळत ठेवण्याची आल्याची तक्रार केलेली आहे, त्यामुळे ही झाडाझडती चालू झालेली आहे. अधिकृत परवानगी कशासाठी पाहिजे झाडाझडती करण्यासाठी? कारण की हे दहशतवादी एक सॉफ्टवेअर असल्यासारखं आहे आणि ते हेरेगिरी करण्याचं काम करतं. फ्रान्सने समपदस्थ फ्लॉरन पाली यांची बाजू मांडली आणि इस्रायलमधून केवळ अन्य देशाच्या सरकारना सायबर उत्पन्ने पुरवण्यास कंपन्यांना परवानगी आहे, ही केवळ कायदेशीर वापर आणि गुन्हे रोखणे याच्यासाठीच असणे गरजेचं आहे असं स्पष्ट मत देखील त्यांनी मांडलेलं दिसतंय.
भारत आणि रशिया यांचा बाल्टिक समुद्रामध्ये सराव चालू आहे. भारत आणि रशिया यांनी 2 दिवस बाल्टिक सागरात नौदलाच्या माध्यमातून युद्ध सराव केला. यात त्यांनी अनेक सागरी युद्ध सराव कृतीचा समावेश आहे. सरावाची ही 12वी आवृत्ती असून 28 ते 29 जुलै रोजी हा सराव करण्यात आला. सराव हा एक मैलाचा दगड आहे, त्यामुळे द्विपक्षीय नौल संबंधात अधिक सुधारणा होण्याची आणि मैत्री दृढ होण्यासाठी हे सराव होत असतात आणि 2003 पासून हा युद्ध सराव सुरू करण्यात आलेला आहे. आता जो डेल्टाचा कोरोना व्हायरस आहे तो कांजण्याच्या विषाणूप्रमाणे आहे. अमेरिकेच्या आरोग्य अधिकाऱ्याचा अहवाल आहे की डेल्टा हा कोरोना विषाणूचा भारतात सापडलेला प्रकार गंभीर आजार निर्माण करतो, शिवाय तो कांजण्याच्या विषाणूसारखा पसरतो असे अमेरिकी आरोग्य अधिकाऱ्यांनी तयार केलेल्या अंतर्गत अहवालात म्हटलं आहे. Centre for Disease Control and Prevention and CDC या संस्थेने तयार केलेल्या एका अहवालानुसार पूर्णपणे लसीकरण झालेल्या व्यक्तीकडून डेल्टा विषाणूचा प्रसार होऊ शकतो आणि लस न घेतलेले आणि घेतलेले लोक या दोन्ही गटाकडून विषाणूचा प्रसार होऊ शकतो असं देखील या अहवालात म्हटलं गेलेलं आहे. पावसाबद्दलच आहे की 4 महिन्याचा जो पाऊस आहे तो 2 महिन्यातच पडलेला आहे. अलीकडच्या काळामध्ये सर्वाधिक चर्चेत असलेल्या पर्यावरण विषयावरील वातावरण बदल ह्या घटकाचा प्रत्यक्ष अनुभव हा यंदाच्या पावसाळ्यात आलाय. यंदा मोसमी पावसाने जून ते सप्टेंबर या 4 महिन्याची सरासरी जुलै अखेर 2 महिन्याच्या ओलांडल्याचे चित्र राज्यभर दिसत आहे आणि मुंबईत देखील ही स्थिती आहे. जून ते सप्टेंबर दरम्यानची सरासरी देखील या 2 महिन्यामध्ये ओलांडलेली आपल्याला दिसते. आता ऍपद्वारे पिकाची नोंदणी, पीक पाहणी नोंदणीतील घोळ दूर करण्यासाठी शेतकऱ्यांनी केलेल्या लागवडीची अचूक माहिती नोंदणी करण्यासाठी दुष्काळ आणि अतिवृष्टीचा योग्य मोबदला मिळावा यासाठी महसूल विभागाने एक स्वतंत्र मोबाईल ऍप विकसित केलंय आणि स्वतंत्र दिनापासून ई पीक ऍपच्या माध्यमातून पिकांची नोंदणी केली जाणार असल्याची माहिती देखील महसूल मंत्री यांनी दिलेली आपल्याला दिसते. नेक्स्ट आपली इम्पॉर्टंट न्यूज आहे, मारुती चितमपल्ली यांना जीवन गौरव पुरस्कार. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचा यंदाचा प्रतिष्ठेचा जीवन गौरव पुरस्कार जो आहे तो अरण्य ऋषी मारुती चितमपल्लम यांना जाहीर करण्यात आलाय झाल्याची माहिती कुलगुरू डॉक्टर मृणालिनी फडणवीस यांनी दिली. डॉक्टर चितमपल्ली हे निसर्ग, पक्षी, वन आणि साहित्य क्षेत्रातले अतुलनीय योगदानाबद्दल ह्यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. आता जे आपण न्यूज बघितली की ज्येष्ठ नेते गणपतराव देशमुख यांचं निधन, ह्यांचं जर कार्य बघितलं आपण तर 35व्या वर्षी सांगोला शेतकरी सहकारी सूतगिरणी त्यांनी उभारली आणि संपूर्ण आशिया खंडात अग्रेसर त्यांनी बनवली. त्या पाठोपाठ महिला शेतकऱ्यांना एकत्र करून त्यांनी महिलांची एक स्वतंत्र सूतगिरणी उभारली. या दोन्ही सूतगिरण्या सध्याच्या प्रतिकूल काळात देखील तग धरून आहेत. तसेच देशात सर्वाधिक वेळा विधानसभेवर निवडून येण्याचा मान उच्चांक या ज्येष्ठ नेत्यांनी म्हणजेच गणपतराव देशमुख यांच्या नावावर आहे.
नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे की भारत आणि चीन यांच्यात आज चर्चेची 12वी फेरी आहे. भारत आणि चीन यांच्यात शनिवारी लष्करी पातळीवर चर्चेची 12वी फेरी होणार आहे. चर्चेला सकाळी 10:30 वाजता सुरुवात होऊन चीनकडील बाजूला प्रत्यक्ष नियंत्रण रेषेवर मालदो ठिकाणी सुरुवात होणार आहे. चर्चेत हॉट स्प्रिंग गागोरा येथे असलेल्या चीनी सैनिकांच्या छावण्या हा प्रमुख विषय आहे. तेथूनच चीनने माघार घेतलेली नाहीये. चीनने अलीकडेच पूर्व लडाखमधील काही ठिकाणी ज्या घुसखोऱ्या केलेल्या आहेत त्यामुळे या चर्चेला महत्व प्राप्त झालेले आपल्याला दिसून येते. आजच्या सॅटर्डेच्या पेपरमध्ये तुम्हाला माहितच आहे की बुक मार्क हे जे आर्टिकल असतं त्याच्यामध्ये the palace of dreams हे जे पुस्तक आहे इस्लाम कदर लिहिले, त्याच्यामध्ये नागरिकांच्या व्यक्ती स्वातंत्र्यावर आणि सरकारवर कशी प्रकारे पाळत ठेवली जाते अशा अनेक उदाहरण या पुस्तकामध्ये दिलेले आपल्याला दिसतात. नेक्स्ट आपले बुक आहे ते आहे की धर्माची बाजारपेठ. त्याच्यामध्ये जागतिकरणामुळे कुणाचं भलं झालं तर हिंदू देवदेवाचे मंदिराच्या परमेश्वराचे अधिकृत अनाधिकृत प्रतिनिधित्वाचा दावा या पुस्तकामध्ये मांडला गेलेला आहे. कालच आपण नंदू नाटेकर यांच्याविषयीचं आर्टिकल पाहिलं होतं. याच्यामध्ये स्वतंत्र कालखंडात बॅडमिंटन खेळायला लोकप्रियता मिळवून देणारे नंदू नाटेकर यांचा सिंहाचा वाटा आहे. बिल क्रीम या जाहिरातीत त्या काळी झळकणाऱ्या त्यांच्या चेहऱ्याने लोकप्रियतेची साक्ष दिली. एखाद्या अभिजित कलावंताप्रमाणे बॅडमिंटन कोर्टवर त्यांच्या फटाक्याची नजाहत चाहत्याच्या डोळ्यात पारणं फेडणारी होती. त्याच्यामध्ये 100हून अधिक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय विजेतेपद पटकवणाऱ्या नाटेकर यांनी 88 वर्षी निरोप घेतला. तेव्हा आता आपण बघू क्रीडा क्षेत्रावर शोककळा पसरली आहे, परंतु त्यांचं जर कॉन्ट्रीब्युशन बघितलं तर 1956 मध्ये क्वालालंपूरमध्ये सेलांगर आंतरराष्ट्रीय स्पर्धेत नाटेकर यांनी विजेतेपद मिळवले. त्याच्याबरोबरच 1951 ते 1963 दरम्यान थॉमस चषक स्पर्धामध्ये भारताचं नेतृत्व सुद्धा केलं. मीना शहाच्या साथीने 1962 मध्ये बँकॉकमध्ये झालेल्या किंग चषक आंतरराष्ट्रीय स्पर्धेतील मिश्र दुहेरीची विजेतेपद देखील त्यांनी मिळवले. याच स्पर्धात पुढील वर्षी त्यांनी एकेरी जेतेपद मिळवले. 1961 मध्ये अर्जुन पुरस्कार क्रीडा मंत्रालयाने त्यांना देण्यास प्रारंभ केला. जागतिक बॅडमिंटन क्रमवारीत तिसऱ्या क्रमांकापर्यंत त्यांनी मजल मानली. 1965 मध्ये जमैकामध्ये राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेत देशाचं प्रतिनिधित्व केलं. त्याच्याबरोबरच आंतरराष्ट्रीय बॅडमिंटन मधून निवृत्तीनंतरही नाटेकर पेट्रोलियम कंपनीकडून वयोगटाच्या स्पर्धा खेळत राहिले. पेट्रोलियम क्रीडा मंडळाकडून ते सक्रिय कार्य करत राहिले. 1980 ते 1981 मध्ये ज्येष्ठांच्या दुहेरी बॅडमिंटन स्पर्धाही त्यांनी जिंकल्या. मग 1984 मध्ये कॅनडा तर 1989 मध्ये डेन्मार्कमध्ये झालेले जागतिक मास्टर्स स्पर्धेमध्ये त्यांनी विजेतेपद मिळवले. 1990 ते 1994 कालखंडामध्ये देखील त्यांना महाराष्ट्र बॅडमिंटन संघटनेने अध्यक्षपद सांभाळताना राज्यात खेळाच्या प्रसारासाठी ठामपणे पावले उचललेली दिसतात.
ओके फ्रेंड्स, आपण सर्व आजच्या इम्पॉर्टंट न्यूज कव्हर केलेल्या आहेत. चला तर मग नेक्स्ट न्यूजपेपरमध्ये भेटूयात. तोपर्यंत stay safe at your home. Thank you so much for listening my lecture. Please do like, subscribe to our channel.